नमस्कार मित्रांनो, मी tejas rane, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज इला parvadiमध्ये, parvadi हिरी dhaulvalliत. तर dhaulvalli गाव आमच्या जैतापूरच्या समोरच हा, मध्ये खाडी या पुला पूल पूल जॉईन होता आपण इकडे. तर तिकडनं आम्ही पुलावरनं इलं इथे. तर आज इकडे होतं कारण असं की माझ्या मम्मीच्या म्हणजे माझी मम्मी अंगणवाडी सेविका, तर त्याच्या शाळेमध्ये पहिल्यांदा जोडूनच शाळा असतं ना, अंगणवाडी आणि शाळा, तर त्या शाळेमध्ये पहिल्यांदाच गॅदरिंग हा म्हणजे डान्स मिसत मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असे. तर तर हा आता आम्ही बघूसाठी येलो आहे. आणि ह्या वाडीत माझं थोडंसं लहानपण पण गेलेला, माझी अंगणवाडी आणि पहिली माझी इकडे ह्या या वाडीत झालेली आहे. तर जुन्या आठवणी पण थोड्याशा जागे होतील माझे पण. तर म्हटलं आपण पण जाऊया बघूसाठी. आणि आम्ही आता इलाय, डायरेक्टच इलाय मी, असं सगळं पूर्ण दाखवत राहिले असते ना तर भरपूर मोठं व्हिडिओ झालो असतो, म्हणून मी आता डायरेक्ट parvadi दिला आहे, parvadiच्या घाटीवर आहे आता. तर चला, थोडीशी वाडी पण मस्त आहे, वाडी पण दाखवत आहे आणि माणसं पण भारी आहेत एक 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 एक. तर भेटू त्यांच्या, त्यांका पण भेटू आपण आणि शाळेत पण जाऊ आणि गॅदरिंग दाखवीन कदाचित, कदाचित नाही पण दाखवीन, कारण त्याच्यामध्ये जी गाणी असतात ना ते कॉपीराईट लागतील माका, नाहीतर गाणी गाण्यांचा, म्हणून मी कदाचित जरा जरासं दाखवीन गाण्यांचा, बाकी वाडी दाखवीन. तर चला आपण जाऊया parvadiमध्ये, चला. तर मित्रांनो मी आता parvadiत घाटीवरच आहे अजून. तसा म्हटलं तर मी जास्त लोकांना इकडे ओळखत नाही, काय काय फक्त मेन मेन लोक आहेत त्यांकाच फक्त ओळखतो आहे. तर पहिल्याच घर ह्या घाटीला लागतं, तर म्हटलं बंदरकरांचं लागतं ह्या साईडला. तर हो पाटचोर असतो त्यांचं, पुन्हा त्यांनी आता नवीन घर बांधलं नाही, ते जुना घर पण मस्त होता. हो त्यांचं पाटचोर असतो हा, आणि पाटचा बेडा त्यांचं गु गोटो आहे. लोकांची जुनी जुनी घरं होती, ती चिऱ्याची घरं बांधून टाकले नाही. तर बघा आता पाठीमागे मोठा घर हा माडाच्या त्या साईडला, तर बंदरकरांचं घर. पण नंतर जाव जमला तर त्यांच्याकडे. बघा भारी आहे वाडी ही पण.
बरंच सुधार झालेलं. ही घाटी नव्हती, चिराची हे बांधलेली आहे ना, ही पहिली नव्हती. पहिला आपण शाळेत जाऊया, तिकडे पुढे मांडवकरांचं घर आहे, तिकडे पण जाऊया. आपल्या इकडे आपले एक दोन मित्र राहतात खास, दीप्तेश दळवी म्हणून आणि दुसरं म्हटलं तर एस आर एस म्हणून आहे त्याचा, संतोष शिवगण. काम चालू वाटतं अजून, सॉरी कलरिंग चालू, त्याच्यामुळे जरा काम चालू. भारी. हां, यूट्यूब यूट्यूब
चॅनलचं नाव सांग मला.
चॅनलचं नाव tejas rane vlogs. Painting भारी आहे तुझी.
Thank you.
Mummy सांगता
हा.
हे बाई त्यांचं पोरगो
अच्छा, काय बोललास तू?
Tejas Rane vlogs,
Tejas.
Tejas Rane टाक फक्त. मित्रांनो, शाळेमध्ये पेंटिंग चालू आहे. एक दादा हा भूषण वेलिये म्हणून dhaulvalli, तर आंबेलकरवाडीतलो, तर चांगली पेंटिंग करता. त्याचा भाऊ पण, पण तो आत्ता इलो नाही हा. तर हे बघा, मस्त पेंटिंग चालू हा.
तर ही माझी पहिली शाळा. मी हे फक्त पहिलीपर्यंत होते, नंतर मग माझ्या माका दुसऱ्या शाळेत टाकला मम्मी. <laughs> तर चला आपण अजून बाहेर वाडीत फिरूया. चला.
हाय तांबा हाय. कशी झाली शाळा?
नाही बसत ना,
हा,
वाडीत जाऊन येतो जरा.
स्टेजवर अजून तुम्हाला तारांबळ उडणार तुमची सवय नाही. आणि तुला ड्रेस कोणता आर्मीवाला आहे ना? ते गन आहे, रायफल बिफल आहे. अरे विराजकडे बघितलं काय गन गन
आणि हे दगड, या दगडावरती आम्ही होडीसारखं म्हणून असं वापर करायचो आणि याच्यावर खेळायचो लहानपणी. बघा दगड. तर चला आपण जरा वाडीत जाऊन येऊया. पुढे सड्यावर पण जाऊन चा बघूया आपण. संतोष घरी आहे काय बघूया. संतोष शिवगण आपल्या परिसरात मध्ये मस्त फोटोग्राफर म्हणून हा, तर वेडिंग शूटने इतर शूट बीटने तो घेत घेता. तर असलं तर ते का सांगा.
काय तो हा इथे गेला गोवाकडला.
संतोषा काय काय तिकडे गेलो काय?
तो तिथे हे आहे, बड्डे आहे, बड्डेचे फोटो काढायला.
हां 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 बघा तो अजून बड्डेचा फोटो फोटो काढून गेलो.
काय दाखवतो आता?
आजोबाने ना इकडे होळी केला नाही हा. हे बघा, हे संतोषचे आजोबा.
बघितलं राजा. हां हां,
हे बघा होळी बघा.
वर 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 उठो, वर वर एकदम. हा इथे समोर समोर जायचं. पूर्ण आलं काय?
हां
पूर्ण आलं बघू, पूर्ण आलं तर तुम्ही जा झाला ते.
हां तुमच्या आजोबांची गाडी तुम्ही. चला. तर या संतोषचं घर, त्याचे आजोबा बसले होते, थोडासा बोलले त्यांच्याबरोबर. आणि आपण जाऊया अजून आतमध्ये. सड्या सड्या बाजू बघू जाऊया. काका बोलवतात. मी राणेबाईंचं पोरगो. हां दोन नंबर.
काय करतोयस तू
यूट्यूबवर व्हिडिओ टाकते बनवून.
युट्यूबवर? तेव्हा कसे दिसणार होतो ना,
नंतर मी इकडे जास्त येईल नाही इकडे कधी.
हा म्हणून ते नेमकं म्हणजे कोण आता गुरुजींच्या कडनं आहे तुम्ही की कोणाकडनं आहे ते समजत नाही, म्हणून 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 विचार विचारलंय ते बोलवून, कारण कारण मध्ये एकदा बघितलंय ते का मी इकडनं इकडे तिकडे जाताना परत म्हणलं हा आज इकडे आला नेमका काय करतोय <laughs> असं.
कसा मूल मोठा झाला चेहरा पडदा फरक पडतो ना डोळ्याचा फरक
चला फिरते जरा.
चला चला, रात्री आहे ना कार्यक्रम आहेस ना?
होय होय
हा सगळं हे कर कर आणि तसं सगळं युट्यूब सगळं पाठव, म्हणजे सगळ्यांना येईल <laughs> सगळे कार्यक्रम.
होय होय. चला.
चालेल चालेल. हां
बघितलं लोकांनी माका हे एकदम लहान असताना एकदम बघितलेला, नंतर माका जास्त ओळख ओळख ओळखत नव्हते, कारण मी जास्त इकडे कधी इले नाही जास्त. तर जाऊया, चला पुढे जाऊया आपण. तर हे बघा, हे ही बोरिंग हा, ह्याचं आम्ही पाणी भरायचो पहिला. ही कशी दाबली जाता आणि तर पाणी येतं मग. ते बघा जोरात दाबलं तर पाणी येतं मस्तपैकी. तिकडे पुढे पण हा एक त्या साईडला. आपण जाऊया मांडवकरांच्या आपण जाऊया मांडवकरांच्या घराच्या आहे. मी लहानपणी यांच्याकडे येताना शाळेत यायच्या आधी नाश्ता बिष्टा करायचो.
विचारलं जे टाकलेलं आहे मी विचारलं दोघांना. होय मी विचारतो असं नाही, आपले लोक आहेत मुलांना विचारायचं.
तर जाऊया चला मांडवकरांकडे, घराचं काम चालू त्यांच्या.
आता बघूया आता तो फेब्रुवारीमध्ये पहिल्या आठवड्यात.
बघा ह्यो त्यांचा गोठो. का हो
अरे कधी आला?
काय परवा दिलाय, आत्ता इकडे आत्ता येलाय.
हा तर बरं आहेस ना?
होय काम चालू हा.
होय.
मी जरा सड्यावर जाऊन येतोय, माका त्या सड्यावर जावंसं वाटता. तर चला आपण जाऊया सड्यावरती. त्यांच्या घराचं काम चालू हा. शाळेत येताना <coughs> खाऊबीक बोलायची, तर आम्ही नाश्ता करून रोज जायचो शाळेमध्ये इकडे. कधी लेट बीट झाला तर आम्ही यांच्याकडे जेवबीक पण असायचो. तर चला आपण जाऊया सड्यावरती आता. ही बघा घाटी, ही वाडी, ही खालची वाडी. इकडे वरती घरं नाही जाता. आपण जाऊन येऊया असंच, तरी पण माका जावंसं वाटतं, इच्छा झाली माका.
बघा काजूची झाडं धरलेली आहे, पण गायब करतील लोक आता, होतील की मोठे तयार झाले की. हा केवढं वड बघा, तेव्हा चांगलं होतो. हा आपण अजून जरासं पुढे जाऊया इकडे. तर मी तुमका प्रॉपर व्यवस्थित सांगितलं नाही की माझा गाव खायचं नाही काय. तर माझा गाव हे dhaulvalliमध्ये येता, गयावाडी म्हणून. तर घरी थोडंसं प्रॉब्लेम येऊन झाल्यामुळे मी, मम्मी आणि माझा भाव जैतापूरला शिफ्ट झालो तेव्हा मामाच्या घरी. आणि माझा भाऊ मुंबईत शिकून गेलो, मी होतं जैतापुरातच. नंतर मग आता रत्नागिरीत आहे, I T I करत आहे. आणि माझी मम्मी अंगणवाडीसाठी parvadi मध्ये येता, तर ती पहिली नोकरी हा तिच्या तिका आधीपासूनच. तर आम्ही पहिले लहानपणी तर तिकडनं हा घाटीन हे बघा ह्या रोडने आम्ही शाळेत यायचो. तिकडनं गयावाडीच्या इकडनं डायरेक्ट शॉर्टकट होतो ह्यो. तर बरं वाटतं जरा बघून. वड हे सड्यावरचं आहे, घराबिरा छोटीशी. आम्ही सोड सडो फिरायचो पूर्ण तेव्हा. तर चला आपण जाऊया. जास्त सडो फिरत राहिलं तर तुम्ही पण कंटाळा असाल, कारण सड्यावरती आता सध्या हा काय नाही हा, म्हणून आपण जाऊया तर परत वाडीमध्ये. वाडी आपण अर्धीच फिरलेलो, अजून पुढे जाऊया आपण, ठीक आहे.